मंडळी, आज आपण कोणती रेसिपी पाहतोय माहिती आहे का? कोकणी पाहुणचार हा जिच्याशिवाय कंप्लीट होऊच शकत नाही अशी रेसिपी म्हणजे कोंबडी वडे रेसिपी किंवा ज्यालाच भाजणीचे वडे सुद्धा म्हटलं जातं. तर ही सुंदर अशी रेसिपी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वड्यासाठी लागणारी भाजणी कशी बनवायची, इथपासून ते वडे तळेपर्यंत कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या म्हणजे आपले वडे खमंग खुसखुशीत होतील, शिवाय ते सॉफ्टही बनतील आणि टम्म असे फुगले सुद्धा जातील. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूयात वड्यासाठी लागणाऱ्या भाजणीपासून. तर इथे सर्वात आधी आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. भात बनवण्यासाठी आपण जे तांदूळ वापरतो अशा कोणत्याही तांदळांचा वापर इथे करू शकतो. मात्र भाजणीसाठी तांदूळ घेण्यापूर्वी ते स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आणि पूर्ण एक दिवस हवेवरती वाळवून घ्यायचे आणि मगच त्याचा वापर आपण इथे भाजणीसाठी करायचा आहे. या इथे मी भाजणीसाठी 4 वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत. मध्यम आकाराची जी वाटी असते त्याचा आपण इथे मापासाठी वापर केलेला आहे. या इथे आपले 2 ते 2.5 मिनिटांमध्ये मध्यम आचेवरती छान असे तांदूळ भाजून झालेले आहेत. वडे भाजणीसाठी तांदूळ भाजत असताना ते हलकेसे पिवळसर होईपर्यंतच भाजायचे आहेत. आणि यानंतर हे भाजून घेतलेले तांदूळ आपण एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घेणार आहोत व ते थोडेसे पसरवून घ्यायचे, म्हणजे त्यातली जी एक्स्ट्राची हीट असेल ती निघून जाईल आणि आपले तांदूळ अजून जास्त प्रमाणात भाजले जाणार नाहीत. या इथे आता आपले तांदूळ भाजून झाले आहेत. सो त्यानंतर आपण ज्वारी भाजून घेणार आहोत. इथे मी 4 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी इतकी ज्वारी घेतली आहे आणि ज्वारीचे दाणे देखील तांदळाप्रमाणेच थोडेसे जाड असतात, त्यामुळे ज्वारी भाजण्यासाठी देखील आपल्याला 2 ते 2.5 मिनिटाचा वेळ लागणार आहे. मध्यम आचेवरतीच आपण ज्वारी देखील भाजून घेणार आहोत. मात्र ज्वारी भाजत असताना त्याचा रंग चेंज होईपर्यंत ती भाजायची नाहीये. ज्वारी भाजल्याचा हलकासा वास यायला लागला की मग आपण ही तांदळांसोबतच बाजूला काढून घेणार आहोत. तर या इथे आपली ज्वारी देखील भाजून झाली आहे व यानंतर आता आपण चणा डाळ भाजून घेणार आहोत. चणा डाळीचा वापर केल्याने आपले वडे जे आहेत ते छान टेस्टी बनतात, यासाठी भाजणीमध्ये चणा डाळीचा वापर केला जातो. इथे चणा डाळ भाजत असताना ती हलकीशी सोनेरी होईपर्यंतच आपण भाजायची आहे, फार जास्त खरपूस होणार नाही याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. चणा डाळ भाजण्यासाठी आपल्याला साधारणतः 2.5 ते 3 मिनिटाचा वेळ लागणार आहे, कारण त्याचे दाणे जे आहेत ते थोडेसे जाड असतात आणि आपण मध्यम आचेवरतीच ही सर्व धान्य भाजून घेणार आहोत. या इथे आता साधारण 2-1 मिनिटाचा वेळ झाल्यानंतर मी चणा डाळीमध्ये अर्धी वाटी इतकी उडदाची डाळ देखील भाजण्यासाठी घेतली आहे, कारण उडीद डाळीचे दाणे जे आहेत ते थोडे लहान असतात आणि ती सेपरेटली भाजत असताना ते फार जास्त भाजले जाऊ नयेत यासाठी आपण चणा डाळीसोबतच ते भाजून घेतो आहोत. म्हणजे एकाच वेळी आपल्या दोन्ही डाळी ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थितपणे भाजल्या जातील.
या इथे आपल्या दोन्ही डाळी अगदी छान अशा भाजल्या गेल्यात, त्या देखील आपण बाजूला काढून घेऊयात. आणि यानंतर आता आपण घेणार आहोत पोहे. तर कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण वापरतो ते जाड पोहे आपण इथे घेतले आहेत. या इथे आपण 1 वाटी इतके पोहे घेतले आहेत आणि अगदी 1 मिनिटासाठी छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. या इथे आपले पोहे देखील छान असे क्रिस्पी झाले आहेत, ते देखील आता आपण आपल्या भाजणीमध्ये काढून घेऊया. भाजणीसाठी लागणारे धान्य आणि डाळी वगैरे आपल्या भाजून झाल्या आहेत. तर यानंतर आता आपण मसाले भाजून घेणार आहोत. इथे आपण मसाल्यांमध्ये 3 चमचे इतके धणे, 2.5 चमचे इतकं जिरं आणि 1 चमचा इतकी बडीशेप घेतली आहे व हे आता अगदी मध्यम आचेवरती छान असे भाजून घेऊयात. मसाले भाजत असताना त्याचे काही दाणे तडतडेपर्यंतच आपल्याला ते भाजायचे आहेत. अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्ये आपले मसाले जे आहेत ते छान असे भाजले जातात व या इथे आता अगदी शेवटी 10 ते 15 सेकंदासाठी आपण यामध्ये काळी मिरी आणि लवंग देखील घेतली आहे. इथे मी 20-22 काळी मिरी घेतल्या आहेत आणि 4 लवंगा देखील घेतल्या आहेत. या इथे आता आपण हे भाजून घेतलेले मसाले देखील आपल्या भाजणीमध्ये काढून घेतले आहेत व गॅस फ्लेम बंद केल्यानंतर मी गरम कढईमध्येच 2 चमचे इतकी मेथी देखील भाजून घेणार आहे. अगदी अर्धा मिनिटासाठी आपण ही मेथी भाजून घेणार आहोत. फार जास्त भाजायची नाहीये, कारण मग त्यामुळे आपली भाजणी जी आहे ती थोडीशी कडवट होऊ शकते.
तर मंडळी, या इथे आपली भाजणी कंप्लीट झालेली आहे आणि आत्ता ही सगळी धान्य आपण छान अशी मिक्स करून घेऊयात व यानंतर आपल्याला ही दळून घ्यायची आहे. भाजणी दळत असताना ती छान अशी सरसरीत दळायची. जर का तुम्ही घरघंटीवरती दळणार असाल तर 2 नंबरची चाळण लावून आपल्याला ही भाजणी दळून घ्यायची आहे. या इथे आपली कोंबडी वड्यासाठी लागणारी भाजणी बनवून रेडी आहे. लगेचच आपण याच भाजणीपासून बनलेले वडे देखील पाहणार आहोत, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मैत्रिणींसोबत देखील शेअर करा आणि आता लवकरच भेटू आपल्या वडे रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनेलवरील इतर रेसिपीज नक्की फॉलो करा.